आपला हा उमेदवारी आज अ, दाखल झाल्यामुळं निवडणूक आयोगाने अ, या प्रभाग क्रमांक तेरासाठी आणि तुम्ही म्हणताय तर सतरा अ अ करता नव्यानं अ, त्यांचा प्रोग्राम लावलेला, हा प्रोग्राम नेमका काय आहे?
अ. काय झालं, आम्ही आता आज फॉर्म भरलेला आहे. आमचा फॉर्म सतराला घेण्याच्या ऐवजी आज आलेला आहे. म्हणजे हे जे दिवस लॅप झालेत, सर्वांना समान संधी समतेच्या तत्वानुसार इलेक्शन होत असतं. त्यामुळे आता आम्हाला फॉर्म माघारी घेणे, चिन्ह मिळणे वगैरे ह्या सगळ्या प्रक्रिया देणं निवडणूक आयोगाला क्रमप्राप्त आहे. म्हणून आता तेरा ब आणि सतरा अ या दोन बूथ मधील, त्या दोन प्रभागामधील इलेक्शन काही काळासाठी पुढे जातील. त्यांचं मतदान दोन तारखेला होणार नाही असं मला वाटतंय. कारण आता हा कोर्टाचा आदेश असल्यामुळे आमचा फॉर्म सबमिट झाला आज, पण आजपासून ह्या सगळ्या प्रक्रिया पुन्हा होतील, फॉर्म मागे घेणे वगैरे सर्व. त्याच्यासाठी मुख्य निवडणूक आयोग महाराष्ट्राचे त्यांच्या आदेशाची वाट बारामतीतील निवडणूक अधिकारी बघत आहेत. त्यांचा आदेश आल्यावर त्या तारखा निश्चित होतील. त्यामुळं आमचं मतदान दोन तारखेच्या ऐवजी पाचला होऊ शकतं, सहाला होऊ शकतं. ते निवडणूक आयोगाचा.
नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस मधील प्रभाग क्रमांक तेरा ब या जागेकरता आज तुम्ही सव्वीस तारखेला इतक्या उशिरा आपला उमेदवारी अर्ज दाखल केला, काय सांगाल?
आज उशिरा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचं कारण म्हणजे सतरा तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंत फॉर्म भरण्याची मुदत होती आणि सतरा तारखेला ती मुदत संपल्यानंतर फॉर्म भरायचा विषय संपलेला असतो. परंतु सतरा तारखेला मी माझा अपक्ष उमेदवारी अर्ज घेऊन निवडणूक आयोगाकडे गेलो आणि तीनला दहा कमी असताना आम्ही तिथं फॉर्म चेक करून घेतला आणि पावती फाडली. त्यांनी आमचं डिपॉझिट स्वीकारलं आणि ते डिपॉझिट स्वीकारल्यानंतर तो रेडी बंच घेऊन फक्त आतमध्ये निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या हातात द्यायचा एवढंच काम शिल्लक होतं. पण राष्ट्रवादीचे अचानक शे दीडशे लोक अचानक सर्व उमेदवारासह आल्यामुळं त्या गर्दीमध्ये प्रशासनाला कंट्रोल न झाल्यामुळं गर्दी, त्यामुळं आम्ही जे इतर अपक्ष लोक होते जवळजवळ तेहतीस लोक त्यात आम्ही मागं दाबले गेलो आणि त्याच्यामुळे तीन वाजले म्हणून त्यांनी दरवाजा बंद केला आणि आमचे अर्ज स्वीकारले नाही. तर आम्ही त्यांना विनंती केली की आमची ऑलरेडी पावती फाटलेली, तीनच्या आत आम्ही आलोय, तरी त्यांनी ऐकलं नाही. मग आम्ही, मी स्वतः वकील असल्यामुळं मी माझं स्वतःचं वकीलपत्र दाखल करून मी मेहरबान कोर्टात इलेक्शन पिटिशन दाखल केलं आणि इलेक्शन पिटिशन तातडीचे हेरिंग घेऊन एकवीस तारखेला पंचवीस तारखेला आणि त्याचा निकाल लागला. आणि त्यामध्ये मेहरबान कोर्टापुढे मी हेरिंगमध्ये सांगितलं की मी वेळेत तिथं पोचलो म्हणून तर माझी पावती फाटली गेली, म्हणजे मी तीन पूर्वी आलोय. मग हे सिद्ध झाल्यामुळं आणि कोर्टातल्या माझ्या आर्ग्युमेंटला त्यांनी त्या सत्यग्राह्य मानून मेहरबान कोर्टाने माझ्यासारखा निकाल दिला आणि आज संविधान दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची ताकद आज या प्रशासनाला, मगरूर प्रशासनाला कळालेली आहे. त्या संविधान दिनी तो निकाल आला, त्याचा मला खूप अभिमान आहे. मग आज तेहतीस लोकांच्या पावत्या फाटल्या होत्या, पैकी तीन लोक आम्ही धाडस करून कोर्टापुढे गेलो आणि आमच्या तिन्ही लोकांच्या प्रभाग क्रमांक पंधरा ब मध्ये अली असगर नगरवाला, प्रभाग क्रमांक सतरा अ मध्ये सतीश फाळके हे बीजेपीचे आहेत आणि हे दोन्ही आम्ही अपक्ष, असे तिन्हीचे अर्ज मंजूर करून आमचे अर्ज ग्राह्य करण्यात आला आणि निवडणूक आयोगाला आदेश दिले कोर्टाने की सव्वीस तारखेला तीन वाजेपर्यंत ह्यांचे अर्ज स्वीकारावे, ह्यांचे अर्ज ग्राह्य आहेत आणि ह्यांचे अर्ज स्वीकारण्याचे आदेश दिल्यामुळं आज आम्ही आमचा निवडणूक आयोगापुढे आमचं नामनिर्देशन पत्र सादर केलेलं आहे.
आप-